तर बघा काय जाहिरात आहे. ही संस्थेचं नाव आहे M N P Bhiwandi primary, without interview आहे, म्हणजे महानगरपालिका या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तर बघा, आता आरक्षण या रिक्त पदात तपशील काय आहे? तर अनुसूचित जाती एक जागा आहे, अनुसूचित जमाती एक जागा आहे, नंतर आहे भज भज ब भज क एक जागा आहे, अशा एकूण तीन जागा आहेत. त्यानंतर दिव्यांग चार टक्के. शैक्षणिक व्यावसायिक पात्रता विषय पदनीय रिक्त पदात तपशील बघा काय आहे. हिंदीसाठी अंडर ग्रॅज्युएट एक ते पाचसाठी शिक्षक आहे. कन्सोलिडेट आहे. पे यू जी टी सोळा हजार, अनुदान प्रकारे ॲडेड, ऑल सब्जेक्ट, हिंदी शिकवण्याचं माध्यम आहे. आवश्यक पात्रता H S C twelfth pass, व्यावसायिक पात्रता आहे diploma, T E T paper one, C T E T paper one. एकूण पदे तीन. सूचना बघा काय आहेत. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टेट प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असे उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. इच्छुक अर्ज धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवीच्या गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टीकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. सहावी ते आठवी गटातील इतिहास, भूगोल, समाजशास्त्र विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T सामाजिक शास्त्र विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील विज्ञान, गणित, गणित विज्ञान विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T गणित विज्ञान विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा विषयासाठी उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T गणित विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यापैकी कोणते विषय घेऊन टी ई टी पेपर दोन, C T E T paper दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर प आठ पहिली ते आठवी, नववी ते बारावी अध्यापक विद्यालयातील गटासाठी पदासाठी अर्ज करणारे उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीत प्रविष्ट असणं आवश्यक आहे. शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी आवश्यक सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय व अवलोकन करून स्वतःच्या खात्याकडून ऑनलाईन अर्ज करावे.
व्यवस्थापनाने जाहिरातीत दर्शवलेल्या एकूण पदामध्ये दिव्यांग आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. व्यवस्थापनाने जाहिरात दर्शवलेल्या एकूण पदामध्ये अनाथ आरक्षणाच्या पदाचा समावेश आहे. तसेच आरक्षण व पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. उर्दू माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय व अध्यापनाच्या दोन विषयासाठी एक पूर्णकालिक पदवी जाहिरात असल्यास या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पदव्युत्तर पदवी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शासन निर्णय शालेय शिक्षण विभाग दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची जाहिरात आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.